तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड केलेल्या फाईल्स आता या डाउनलोड फोल्डरमध्ये आलेल्या आहेत, ते आपण ओपन करू. त्यानंतर APK file आहे ती आता एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. तशीच OBB file पण एक्स्ट्रॅक्ट करायची आहे आपल्याला. आता आपल्याला बसीड हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करून झाल्यावर आता हे ओपन करायचं. अशी व्हाईट स्क्रीन आल्यावर ते ॲप पुन्हा क्लोज करायचं आहे. आता झेड आर्चरमधून डाउनलोडमध्ये जायचं आहे. डाउनलोडमध्ये गेल्यावर OBB file आहे ती कॉपी करायची आहे आणि अँड्रॉइडमध्ये OBBमध्ये com.malware इथे पेस्ट करायचे आहे. पेस्ट झाल्यावर बॅक घ्यायचं आणि ॲप पुन्हा ओपन करायचं आहे. गेम चालू झाल्यानंतर मॅपचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तो आता आपण सॉल्व करूया. हे बघा, आता इथं मॅप डाउनलोड होत नाही. बाहेर आल्यानंतर गेमवर लाँग प्रेस करायचा आहे आणि ॲप इन्फॉर्मेशनवर क्लिक करायचे. त्यानंतर इथं खाली क्लिअर डाटाचा ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून क्लिअर कॅचे करायचं आणि पुन्हा एकदा क्लिक करून क्लिअर ऑल डाटावर क्लिक करायचे आणि हे ॲप क्लोज करायचं. त्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवर लाँग प्रेस करायचं आहे ॲप इन्फॉर्मेशनमध्ये. त्यानंतर क्लिअर डाटावर क्लिक करायचे, क्लिअर डाटा क्लिअर कॅचेवर क्लिक करायचे, ओके करायचं आणि पुन्हा बाहेर यायचं आणि आपला मोबाईल रिस्टार्ट करायचा. मोबाईल ऑन झाल्यावर आपल्याला पुन्हा गेम ओपन करायचा आहे आणि आता आपल्याला बघायचं आहे की आता मॅप आपले डाउनलोड होतात का नाहीत ते.
तर इथं आपल्याला आता उजव्या कोपऱ्यात वरती सेटिंग दिसत आहे, त्यावर क्लिक करून मॅप्सवर क्लिक करायचे आणि डाउनलोड ऑलवर क्लिक करून ओके करायचं. आता आपले मॅप डाउनलोड होत आहेत. तरी सगळ्यांनी हेच सेटिंग करून घ्यायचं आहे, त्याशिवाय मॅप काय डाउनलोड होऊ शकत नाहीत.